महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Vidarbha news majha चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. Vidarbha news majha, आवाज जनसामान्यांचा. नामांकनासाठी दिग्रस तहसील कार्यालयात रविवारी तोबा गर्दी. अंतिम मुदतीपूर्वी उमेदवारांची धावपळ. दिग्रस नगर परिषद निवडणुकीसाठी नामांकन अर्ज दाखल करण्याच्या अंतिम मुदतीला फक्त काही तास उरले असताना आज रविवारी तहसील कार्यालय परिसरात प्रचंड गर्दी उसळली. उद्या सोमवार दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत अर्ज दाखल करण्याची अंतिम वेळ असल्यानं अनेक भावी उमेदवारांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह तहसील कार्यालयात धाव घेतली. यामुळे संपूर्ण परिसर अक्षरशः गजबजून गेला. याआधी पहिल्या सहा दिवसात दहा ते पंधरा नोव्हेंबरपर्यंत फक्त एकोणीस अर्ज दाखल झाले होते. मात्र आज रविवारी अपेक्षेपेक्षा जास्त प्रतिसाद मिळत असून एकाच दिवशी चाळीस ते पन्नास अर्ज दाखल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. रविवारी दुपारी तीन वाजेपर्यंत उपस्थित राहणाऱ्या सर्व उमेदवारांचे अर्ज स्वीकारण्याची प्रक्रिया युद्धपातळीवर सुरू आहे. तहसील कार्यालयाच्या परिसरात उमेदवार, कार्यकर्ते आणि समर्थकांचा जल्लोष आणि धावपळ यामुळे निवडणूक वातावरण तापले असून अंतिम क्षणांमध्ये तुफान हालचाल पाहायला मिळत आहे.